आणि असं झालं होतं की बापरे, मी अशी दिसू शकते. पण मला आवडलंय ते जे आहे ते.
आणि ते दात वगैरे म्हणजे किती अशी मेहनत घेतली आणि
दात, लेन्सेस आहेत. तरी एक अ, सात आठ तास गेले आमचा सगळा तो लूक होईपर्यंत.
म्हणजे तो लूक करण्यासाठी.
हो, डिसाईड करण्यामध्ये. गुडघा सोलला गेलाय माझ्या पायाला, अजूनही आज पण बँडेज होतं, मुरगळलाय माझा पाय आणि त्याच्यामध्ये मला शूटिंग कर पहिल्याच दिवशी शूटिंगमध्ये, शूटिंगच्या पहिल्याच दिवशी मेडिकलमध्ये चालले होते आणि खूप खड्डे होते रस्त्यामध्ये आणि माझा पाय मुरगळला आणि मी पडले. पडले ते म्हणजे सास- म्हणजे अक्ष- आडवीच झाले. सुरुवातीपासूनच तिला असा डेस्कवरचा जॉब हवा होता किंवा असं काहीतरी हवं होतं जे तिच्या अधिकारामध्ये असेल, असं काहीतरी तिला करायचं होतं.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
मी तिला म्हटलं होतं की तुला येतात ऑफर्स, तू कर, उद्या आयुष्यात ते नको कुठे रिग्रेट असायला की अरे आपण मी केलं असतं तर बरं झालं असतं.
बरोबर. नमस्कार, मी निकिता, Marathi Manoranjan विश्वमध्ये तुमचं स्वागत करते आणि स्टार प्रवाहावर एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्या मालिकेचं नाव आहे kajalmaya आणि त्या मालिकेत आपल्याला एक आगळी वेगळी भूमिका साकारणाऱ्या पाहायला मिळणार आहेत. आता माझ्यासोबत कोण आहे तुम्हीच बघू शकता, प्रिया बेर्डे ताई. नमस्कार, कशा आहात तुम्ही?
एकदम मस्त, तुम्ही कसे आहात?
मस्त. वन ऑफ my favourite. तुम्ही खूप छान दिसताय.
Thank you.
अ, मला स- मस्त, कमाल ऍक्ट पण होता छानच आणि प्रोमोही.
आणि कसा वाटला तुम्हाला ऍक्ट?
तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
मला स्वतःला खूप आवडलं. मी खुश आहे माझ्या कामाबद्दल की मला जो रोल मिळालेला आहे त्याच्यामध्ये भरपूर काही करण्यासारखं आहे, वेगळं काहीतरी करण्यासारखं आहे. तेच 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 किचन ड्रामा नाही आहे, त्यामुळे वेगळं काहीतरी, गेटअप वेगळं आहे, त्याचे त्याचे ॲक्शन रिॲक्शन्स वेगळे आहेत, त्यामुळे काम करताना खूप मजा येईल.
तुमची भूमिका फार वेगळी आहे, सो भूमिकेबद्दल काय सांगाल आपल्या प्रेक्षकांना?
कनक दत्ता चेटकीण आहे, तिची मुलगी आहे पर्णिका आणि या दोघी मिळून अं, यांना त्यांचा वंश वाढवायचा आहे. त्या त्यांच्या वंशात त्या दोघी जणीच राहिलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना त्यांचा वंश वाढवायचा आहे आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत जे आहेत ते.
सो तुम्ही जो लुक केलाय तो फार वेगळा आहे. सो तुम्ही जेव्हा पहिल्यांदा तुम्हाला बघितलं तेव्हा काय वाटलंय बघून?
हो. मी
कारण खूपच अ, भयानक पण दिसतंय.
माझं म्हणजे हो, हो, असं झालं होतं की बापरे, मी अशी दिसू शकते, पण मला आवडलंय ते जे आहे ते.
आणि ते दात वगैरे म्हणजे किती अशी मेहनत घेतली आणि
दात, लेन्सेस आहेत. तरी एक सात आठ तास गेले आमचा सगळा तो लुक होईपर्यंत.
म्हणजे तो लुक करण्यासाठी.
हो, डिसाईड करण्यामध्ये. ऍक्च्युली ह्यांनी आधी ना ते सगळं माझं माझं फोटोवर त्यांनी सगळं ते करून आणलं होतं की कशा पद्धतीची मी असेल, पण त्याच्यामध्ये थोडं आणखीन थोडेसे वरखाली चेंजेस करून मग त्या गोष्टी केल्या गेल्या.
ओके. येस, जेव्हा हे पकडा तुम्हीच, जेव्हा अशी वेगळी थ्रिलर मालिका जेव्हा येते म्हणजे तुमच्याकडे ही भूमिका नेमकी कशी आली आहे ते जाणून घ्यायला मला जास्त आवडेल.
मला शर्मिष्ठानेच फोन केला की असं असं एक आपण सिरियल करतो आहे, तू करशील का, चेटकिणीचा रोल आहे. म्हणजे मला आवडेल करायला, कारण horror मला खूप आवडतो जॉनर. तर म्हणाली करशील का, पण तुला अगं कसं थोडी तुझं मेकअप केला तेवढी सुंदर दिसतेस, तुला कसं आपण चेटकीण बनवायचं. म्हणजे चेटकिणी पण सुंदर असू शकतात ना म्हटलं.
तर सुंदर असतात ना, असं असं कोणीच, आपण किती पुस्तकं वाचतो त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं चेटकीण ती खूप सुंदर होती, मग तिला बोलले सगळेजण, मग असं चेटकीण असू शकते ना.
हम्म, हम्म.
आणि मी म्हातारी आहे म्हटलं, याची काय मोठी चे-, सुंदरता आहे. पण पर्णिका रुची खूप सुंदर दिसली त्या गेटअपमध्ये आणि तिने फार छान ते कॅरी केलेलं आहे. प्रत्येक काय असतं ना, गेटअप खूप होऊ शकतात पण ते कॅरी पण करता ये-, यायला हवेत आणि ते तसे लोकांपर्यंत पोहोचताही यायला. म्हणजे तुम्हाला आता वाटलं की खूप बा-, भारी येते, ते कुठेतरी ते आपल्याला कॅरी करता यायला पाहिजे, ते फार महत्वाचं असतं. आणि खूप हेवी ज्वेलरी आहे, पायातली खूप हेवी आहे, ते सगळं घेऊन अंगावरती तुम्हाला परफॉर्म करायचं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
कधी कधी काय ते पाय टोचत असतं, लागत असतं, पण ते आपल्याला दुर्लक्ष करून आपल्याला चालावं लागतं. आता आम्ही कोल्हापुरामध्ये नऊ दिवस नऊ रात्री शूटिंग केलं, नऊ, नऊ दहा दिवस, पण भन्नाट होता तो एक्सपिरियन्स सगळा, की एवढे नाईट मी पहिल्यांदा आयुष्यामध्ये केले असतं, पण मजा आली करताना.
हम्म. सो प्रत्येक अ, नवीन गोष्ट आपण जेव्हा करतो ना तेव्हा काही ना काहीतरी चॅलेंजेस येतच असतात, कोणतीही गोष्ट असू द्या ती. सो तुम्हाला जेव्हा हा रोल तुमच्या वाट्याला आला तेव्हा तुम्हाला काही असे वेगळे चॅलेंजेस आले आहेत का, की काही वेगळी अशी मेहनत घ्यावी लागली आहे का?
हा, मेहनत घ्यावी लागली, पण शूटिंगच्या पहिल्याच दिवशी मी धडपडले, मी पडले, माझा गुडघा सोलला गेलाय, माझ्या पायाला आज-, अजूनही आज पण बँडेज होतं, मुरगळलाय माझा पाय, आणि त्याच्यामध्ये मला शूटिंग करा <laughs> पहिल्याच दिवशी शूटिंगमध्ये, शूटिंगच्या पहिल्याच दिवशी मेडिकलमध्ये चालले होते आणि खूप खड्डे होते रस्त्यामध्ये आणि माझा पाय मुरगळला आणि मी पडले.
अरे बापरे.
पडले ते म्हणजे सास-, म्हणजे अक्ष-, आडवीच झाले, त्यामुळे सगळी ती खडी पसरली होती, ते गुडघा माझा पूर्ण सोलवटला गेला आणि माझ्या उजवा पाय डावा पाय माझा कंप्लीट मुरगळला. ते बँडेज बांध सोडत होते, परत बांधत होते, असं करून मी ते शूटिंग कंप्लीट केलं. अशी मजा. अभिनयापेक्षा मला हे जास्त प्रॉब्लेम. <laughs>
एखादा असा किस्सा शेअर करावा असा वाटतोय का, म्हणजे शूटिंग दरम्यान?
शूटिंगच्या दरम्यानचा नाही, असं काही मला चॅलेंजेस तिथे आले नाही, कारण ऑलरेडी सगळ्या गोष्टी ठरलेल्या होत्या. फक्त त्यांनी जे म्हणजे डायरेक्टर जयंत दादा, जयंत पवार, त्यांनी जसं सांगितलं त्या, त्या हिशोबानेच मला ते काम करायचं होतं. त्यामुळे असे काही चॅलेंज आले नाहीत. चालताना फक्त मला प्रॉब्लेम येत होता, कारण पाय फार दुखत होता माझा, त्यामुळे मग पण ते मला चालायचं पण असं होतं, त्यामुळे मला ते जमून गेलं ती गोष्ट.
हम्म, हम्म, हम्म. येस. खरं तर ना स्टार प्रवाह गेल्या पाच वर्षांपासून नंबर वन वाहिनी ठरतीये आणि जेव्हा त्याच वाहिनीवर पुन्हा एकदा म्हणजे मालिकेत पदार्पण करतोय आणि त्याच वाहिनीवर वाहिनीमधली एक अ, मालिका जेव्हा आपल्या वाट्याला येते तेव्हा काय वेगळा अनुभव असतो, ते- त्याबद्दल काय सांगाल?
हो, हो. अ, नाही, कसं असतं ना, कुठल्याही चांगल्या गोष्टीबरोबर आपण जेव्हा जोडले जातो ना, तेव्हा ते आपण म्हणतो की आपल्यासाठी अ, म्हणजे आपण खुशच असतो त्या गोष्टींच्या बाबतीमध्ये. आणि मी म्हणते की देवाचा माझ्यावर आशीर्वाद आहे की एक खूप छान गोष्ट माझ्या त्याने पदरात टाकली आणि त्याचं सोनं करणं हे माझं काम आहे. आणि चॅनलने माझ्यावर जो विश्वास टाकलाय, अ, म-, शर्मिष्ठाने जो माझ्यावर विश्वास टाकलाय, तो विश्वास, अ, निश्चितपणे मला सार्थ करून दाखवायचा आहे. आणि कसं झालं होतं माहितीये का, एक मोनोटोनस झाले होते मी, की त्याच त्याच प्रकारचा रोल करून करून काय आता हेच करायचं ना, चला आता उठा, मेकअप करा, सुंदर दिसा, शालू बिलू नेसा, आणि आपण ते काम करा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
पण आता इथे तसं नाहीये.
हम्म.
इथे माझी माझी पण एक कलाकार म्हणून जबाबदारी आहे. म्हणजे ह्या रोलसाठी मला जे एफर्ट्स घ्यावे लागतात ना, की मग आवाजामध्ये बदल कसा करायचा किंवा मग चालायचं कसं वेगळं किंवा मग दिस दिसताना आणखीन माझे काही गेटअप वेगवेगळे पण पुढच्या काही गो ह्याच्यामध्ये येणार आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे त्या सगळ्या याच्यावरती वर्कआउट माझं चालू असतं आणि मग ते थॉट प्रोसेस सतत सबकॉन्शियस माइंडमध्ये माझ्या चालू असतं. <laughs> कॉन्शियस आणि सबकॉन्शियस दोन्ही माइंडमध्ये चालू असतं की आपण आणखी ह्याच्यामध्ये वेगळं काही करू शकतो.
हम्म.
आणि जरी नऊवारी दोन तीन कॅरेक्टर समजा असेल, तिन्हीमध्ये समजा नऊवारी असेल तर तिन्ही कॅरेक्टर्स वेगवेगळ्या दिसल्या पाहिजेत ना.
बरोबर.
कनकदत्ता वेगळी दिसली पाहिजे, तिच्या आणखीन दोन चार रूपं आली तर तीही वेगळी दिसली पाहिजे, असं एक साधारण माझं म्हणणं असतं.
हम्म. येस.
बघू आता पुढे कसं कसं होतंय ते.
<chuckles> म्हणजे गेली अनेक वर्ष सिनेमा, हिंदी हिंदी मराठी सिनेसृष्टी, मालिका या विश्वात तुम्ही खूप वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका केल्या आहेत. त्यांनी त्यांनी आमचं मनोरंजन सुद्धा झालंय.
येस.
सो अशी कोणती एखादी भूमिका आहे जी अजून पण तुम्हाला करावीशी वाटते, पण ती अजून तुमच्या वाट्याला आली नाही, अशी कोणती भूमिका आहे?
मला इन्स्पेक्टर इन्स्पेक्टरची भूमिका आवडेल करायला. अंडर कव्हर एजंट वगैरे असं आवडतात मला करायला. हे पण मला आवडेल करायला. पण तेही होणार आहे माझ्या बाबतीमध्ये. मला माहिती आहे की येस, येणार आहे ते परत माझ्याकडे.
येस. आता तुम्ही बोललात तर होणार आहे.
त्यामुळे तशाही प्रकारच्या भूमिका मला आवडतील करायला. की असं मी कधी केलेलं नाहीये, पण ते आवडेल मला करायला.
येस. वेगळ्या प्रश्नाकडे येते. संध्या शांताराम यांचं निधन झालं नुकतंच.
हो हो.
तुम्ही एक इंस्टाग्रामवर पोस्ट सुद्धा केलेली, सो त्याबद्दल तुम्हाला काही बोलावं असं वाटतंय?
हम्म. अ, संध्या आजींबरोबर माझी एक एकदाच भेट झालेली आहे. त्याच्यानंतर त्या भेटल्याच नाहीत कुणाला. त्या फार कमी भेटायच्या. त्यामुळे मी त्यांची फॅन होतेच. म्हणजे माझ्या पोस्टमध्ये मी सगळं लिहिलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि आज मला असं वाटतं की मी डान्सर म्हणून जी काही लोकांच्या समोर होते, आता मी सध्या डान्स करत नाही, पण डान्सर म्हणून जे काय होतं त्यामध्ये संध्या संध्याबाईंचा खूप मोठा हातभार होता की लहानपणापासून त्यांना बघत त्यांना मोठी झालेली आहे. त्यांच्या एक एक फिल्म्स मी आठ आठ नऊ नऊ दहा दहा वेळा बघितलेले आहेत. सो त्यांच्या त्यांचा पगडा खूप मनावर जास्त होता माझ्या.
हम्म.
त्यांचे कॉस्ट्युम्स, त्यांचं मेकअप फार भन्नाट असायचं सगळं आणि बापूंनी खूप छान पद्धतीने त्यांना प्रेझेंट केलं होतं. त्यामुळे संध्याबाईंचं योगदान फार मोठं आहे इंडस्ट्रीसाठी आणि मी त्यांची खूप मोठी फॅन होते. जरी त्या माझ्या नात्याने आजी असल्या, पण मी त्यांना मी गुरुच्या ठिकाणी मानेन मी.
येस. मला अ, स्वानंदीबद्दल बोलायचंय खरं तर. म्हणजे अ, सगळे सिनेसृष्टीकडे वळत असताना तिने काहीतरी वेगळं पाऊल उचललंय. म्हणजे तिने एक ज्वेलरीचा ब्रँड ओपन केलाय आणि त्याचं नाव मला स्वतःला खूप जास्त आवडलंय.
हा.
सो तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो. तुम्हाला सांगू, स्वानंदी फक्त अभिनय सोडून बाकी सगळं करते. स्वानंदी भरतनाट्यम शिकते. स्वानंदी उत्तम पेंटिंग्स, उत्तम चित्रकार आहे ती. ती थोडंसं ॲस्ट्रॉलॉजीमध्ये पण ती थोडंफार काम करते, न्युमरॉलॉजीमध्ये पण थोडं काम करते आहे.
हम्म, हम्म.
ती आता कांतप्रिया सगळ्यात ब्रँड आलेला आहे आणि ती आता लॉ पण करते.
येस. हो, हो. वॉव!
त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी करते. तर थोडं तिला जरा ह्याच्यापासून बाजूला राहिलं तर मला काही प्रॉब्लेम नाहीये.
म्हणजे ती असं स्वतःहून काही बोलतच नाहीये की मला सिनेमे.
नाही, तिला ती तिला सुरुवातीपासूनच तिला असा डेस्कवरचा जॉब हवा होता किंवा असं काहीतरी हवं होतं जे तिच्या अधिकारामध्ये असेल, असं काहीतरी तिला करायचं होतं.
ओके. हं, हं, हं.
मी तिला म्हटलं होतं की तुला येतात ऑफर्स, तू कर, उद्या आयुष्यात ते नको कुठे रिग्रेट असायला की अरे आपण मी केलं असतं तर बरं झालं असतं.
बरोबर.
पुढे मागे पुढे जाऊन आयुष्यामध्ये तुला तसा एखादा चान्स आला तर तेही करायचं. आपण ओपन राहायचं कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत, आपण माइंड आपलं ओपन ठेवायचं.
हं.
मी मी हेच करणार आणि मी हे करणार नाही असं माणसाने कधीही करू नये. कधी कुठली गोष्ट तुम्हाला अपॉर्च्युनिटी चांगली येईल आणि ती सक्सेस होईल हे तुम्हाला माहिती नसतं. जसं मी सांगते की पूर्वी फक्त मला चित्रपट आणि की नाटकच आवडायचं, सिरियल मला फार जमायच्या नाहीत की बाबा बापरे वीस वीस दिवस आपण तसा अभिनय कसा काय करायचा असं साधारण माझ्या डोक्यामध्ये यायचं.
हं.
पण आता तसं माझ्या डोक्यातून तो मी ब्लॉकच काढून टाकला. ते ब्लॉकेज होतं माझ्या डोक्यातलं, माइंडमधलं, ते मी काढून टाकलं आणि मला खूप छान छान काम आणि छान छान रोल्स यायला लागले.
हं. येस.
म्हणून म्हटलं ना, सगळं आपल्या माइंडमध्ये असतं, ते तुम्ही क्लिअर करावं लागतं गोष्टी की तुम्हाला छान अपॉर्च्युनिटीज परमेश्वर देत असतो.
बरोबर. येस. येस. आता दिवाळी येतेय.
येस.
सो दिवाळीचा काय प्लॅन आणि एखादी जुनी आठवण शेअर कराल का?
काही नाही. हां, दिवाळीमध्ये आता म्हणजे दिवाळी खरं माझ्यासाठी खूप स्पेशियस आहे. मला फार आवडते दिवाळी. म्हणजे मी अ, रोज दिवाळी असावी माझ्या आयुष्यामध्ये असं मला वाटतं. आणि अ, मला रांगोळ्या काढायला खूप आवडतात. कालच आमच्याकडे आम्ही द- कारण मी आता शूटिंगमध्ये असणार आहे, त्यामुळे अ, म- माझ्या मुलांनी आणि मी आम्ही तिघांनी मिळून आम्ही अख्खा लाइटिंग बिटिंग आकाशकंदील लावून मोकळे झालो होतो आम्ही दिवाळीच्या आधीच आठ दिवस. त्यामुळे आम्हाला अ, दिवाळी आली की खूप उत्साह असतो. मग लक्ष्मीपूजन असेल, भाऊबीज आमच्याकडे खूप मोठी असते, कारण स्वानंदीला सोळा ते सतरा भाऊ आहेत स- सख्खे चुलत अ, ह्याच्यामध्ये, त्यामुळे ती भाऊबीज खूप मोठी असते.
हो.
त्या सगळी तयारी असते, मग गिफ्ट्स घेणं आणि हे ते असं खूप असतं.
येस. एक शेवटचा प्रश्न अगदी. आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी तुम्हाला अजूनही करायच्या आहेत, म्हणजे बाकी आहेत, म्हणजे कोणत्याही रिलेटेड असू दे, की मला हा अनुभव आयुष्यात एकदा तरी घ्यायचा आहे, हा अनुभव आयुष्यात एकदा तरी घ्यायचा आहे, अशा कोणत्या?
मला अख्खं भारत फिरायचं आहे. मला भारतातली अख्खी देवळं करायची आहेत. मला अ, जग फिरायचं आहे. मला वर्ल्ड टूर करायची आहे. बघूया कधी होईल तेव्हा होईल. पण मला आपल्या बा- आधी वर्ल्ड टूर वर्ल्ड टूर करायच्या आधी, अख्खं जग फिरायच्या आधी मला आपला भारत देश फिरायचा आहे. त्याच्यामधलं सगळं खूप छान छान गोष्टी अनुभवायच्या आहेत आणि मुलांबरोबर फिरायच्या आहेत मला सगळ्या. मला सगळी देवळं करायची आहेत. मला फार अ, माझ्या काही आध्यात्मिक प्रोसेसमध्ये चाललेली असते, त्याच्यामधून मलाही फार अशी प्रेरणा मिळते की अरे कुठेतरी जाऊन येऊया. आता म- मागच्याच अ, काही महिन्यामध्ये मी खूप सारे अ, कोल्हापूर, कोकण, गोवा आम्ही सगळं फिरून आलो. मध्ये मी आसामला पण जाऊन आले. असं बरंच माझं चालू असतं कुठे. मला फिरायला खूप आवडतं, मला मुलांनाही आवडतं.
येस.
तर वेळ मिळाला की आम्ही आपलं गाडीला स्टार्टर मारायचं आणि निघायचं असं असतं. <laughs>
येस. तुमच्याशी बोलून खरं तर खूप छान वाटलंय. जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
सत्तावीस ऑक्टोबरपासून स्टार प्रवाह या वाहिनीवरती सं रात्री साडेदहा वाजता kajalmaya नावाचा आमचा हे आमची मालिका सुरू होते आहे. ती पाहायला नक्की विसरू नका, आवर्जून पहा आणि अ, आम्हा कलाकारांचे परफॉर्मन्स बघून आम्हाला दाद सुद्धा द्यायला विसरू नका. Thank you so much.